आज आपण पाहणार आहोत खारी कशी बनवायची ते. त्यासाठी इथं मी गच्च भरलेले असे 2 कप मैदा घेतलेला आहे. हा मैदा एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. त्याचसोबत या मिश्रणामध्ये चवीनुसार मीठ मिक्स करून घ्यायचं आहे आणि मोठे 2 चमचे जे आपण रेग्युलर यूजमधले खाद्यतेल आहे ते आपण इथे यूज करून घेणार आहे. असे मी 2 चमचे तेल ॲड करून घेतलेले आहे. मिश्रण सर्व हाताच्या साहाय्याने एकत्रित करून घ्यायचे आहे. तुम्ही इथं पाहत असाल. त्याचसोबत फ्रीजमधले थंड पाणी हे पीठ मळण्यासाठी वापरायचे आहे. अगदी थंड बर्फाचे पाणी आपण इथे पीठ मळण्यासाठी वापरून घेणार आहोत. तुम्ही इथं पाहत असाल, अशा पद्धतीने थोडा थोडा पाण्याचा वापर करत हे पीठ आपण एकत्रित करून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने मी इथं दाखवले आहे त्याच पद्धतीने आपण या पिठाचा गोळा बनवायचा आहे. 2 कप मैद्यासाठी याच कपाच्या साहाय्याने घेतलेले 1 कप पाणी मला इथे पुरेसं झालेलं आहे पीठ मळण्यासाठी. बेकरीचा कोणताही पदार्थ बनवत असताना मेजरमेंट अगदी या कपानेच घ्यायचे आहेत. घरातल्या साहित्यात मेजरमेंट आपण व्यवस्थित घेऊ शकत नाही, पदार्थ चुकण्याची शक्यता असते. त्यामुळे मार्केटमध्ये हे मेजरमेंटचे कप भेटतात, त्याच्या साहाय्याने तुम्ही बनवू शकता. त्याचसोबत इथे पिठाचा गोळा बनवून तयार झालेला आहे. तो आता आपण या पद्धतीने मळून घ्यायचा आहे, ज्या पद्धतीने मी दाखवत आहे अशा पद्धतीने असा ओढून ओढून आपण हा पिठाचा गोळा मळून घेणार आहोत. ही प्रोसेस कंटिन्युअली 2 ते 3 मिनिट करून घ्यायची आहे. कंटिन्युअसली आपण हा गोळा असाच मळत राहिल्याने सर्व मिश्रण व्यवस्थितरित्या एकत्रित होतं आणि 2 ते 3 मिनिटांनंतर हा गोळा मळून झाल्यानंतर रेस्ट करण्यासाठी 5 ते 10 मिनिट साईडला ठेवून द्यायचा आहे. त्याचसोबत एका वाटीमध्ये मी आता इथे 10 चमचे डालडा काढून घेतलेला आहे आणि तो फेटून सुद्धा घेतलेला आहे. कंटिन्युअसली 7 ते 8 मिनिट हा डालडा आपण एकसारखा फेटून घ्यायचा आहे. जोपर्यंत तो फ्लफी बनत नाही तोपर्यंत हा डालडा आपण फेटून घेतलेला आहे. डालडा फेटून झाल्यानंतर आपला जो गोळा आहे तो गोळा आपण या ताटावरती लाटून घेणार आहोत. म्हणजेच याची एक पोळी लाटायची आहे, ती जाडसर नाही किंवा अत्यंत पातळ नाही, मीडियम साईजची इथं आपण पोळी लाटून घेणार आहोत. ज्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवले आहे त्या पद्धतीने इथे पोळी लाटून घ्यायची आहे.
याच पद्धतीने आपण हा डालडा सर्व पोळीवरती स्प्रेड करून घ्यायचा आहे, ज्या पद्धतीने मी दाखवलेला आहे त्या पद्धतीने. आणि याची आपण ज्या पद्धतीने पुस्तक आपण फोल्ड करतो त्या पद्धतीने याची घडी मारून घ्यायची आहे. या पद्धतीने तुम्ही इथं पाहत असाल मी याची घडी मारून घेतलेली आहे. आणि नंतर हे जर पीठ सैल वाटत असेल तर हाच गोळा आपण फ्रीजमध्ये असाच ठेवून द्यायचा आहे. जर सैल वाटत नसेल तर तुम्ही याला दुसऱ्यांदा इथे याच पद्धतीने लांबटसर आकाराचे लाटून घ्यायचे आहे. ज्या पद्धतीने मी दाखवलेले आहे त्या पद्धतीने हे लाटून घ्यायचे आहे. परत एकदा लाटून घेतल्यानंतर याची पोळी बनवून झाल्यानंतर परत आपण याला हीच प्रोसेस करून घेणार आहे. आणि ही प्रोसेस अशी सेम जी दाखवलेली आहे ती 4 वेळा करून घ्यायची आहे. पीठ जर तुम्हाला सैल वाटत असेल तर 15 मिनिटं फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा ही 4 वेळा तुम्ही प्रोसेस करू शकता. याच पद्धतीने ही मी लास्ट टाइम आता प्रोसेस करून घेत आहे आणि फ्रीजमध्ये याला 15 मिनिट ठेवून दिलेला आहे. इथे मला हा पिठाचा गोळा 2 वेळा फ्रीजमध्ये ठेवावा लागलेला आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने बघू शकता. तुम्हाला जर 2 ते 3 वेळा पिठाचा गोळा फ्रीजमध्ये ठेवावा लागत असेल तरीही तुम्ही 15-15 मिनिटाच्या अंतरावर ठेवून हे लाटून घेऊ शकता. अशा पद्धतीनं लास्टला 4 वेळा आपण तीच प्रोसेस करून झाल्यानंतर हा गोळा आपण लांबटसर आकारामध्येच याला लाटून घ्यायचा आहे. तुम्ही इथं पाहत असाल ज्या पद्धतीने मी दाखवलेले आहे त्या पद्धतीने हा गोळा आपण लाटून घेतलेला आहे आणि लांबटसर याची पोळी बनवून घेतलेली आहे. याचे एजेस आता आपण कट करून घेऊयात. अशा पद्धतीने सर्व बाजूनी याचे एजेस आपण कट करून घेतलेले आहे. एजेस कट झाल्यानंतर याला मी मधून एक कट मारणार आहे आणि नंतर याची खारी पाडणार आहे. म्हणजेच खारी तुम्हाला हव्या त्याच साईजमध्ये तुम्ही कट करू शकता. तुम्हाला स्क्वेअरमध्ये हवी असेल तर स्क्वेअरमध्ये, जर तुम्हाला आयताकृती शेपमध्ये हवी असेल तर तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा खारीचे काप करू शकता. अशा पद्धतीने मी लांबटसर असे या खारीचे काप करून घेतलेले आहेत, सॉरी या पिठाचे काप करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने लांबटसर असे हे काप आपले तयार झालेले आहेत. ते आपण या ओममधल्या ट्रेवरती ठेवून देणार आहोत. थोडंसं मैदा त्याच्यावरती स्प्रिंकल करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि नंतर याच्यावरती आपण हे खारी बनवण्यासाठी जे काप बनवलेले आहेत पिठाचे ते ठेवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने ठेवताना थोडंसं डिस्टन्स ठेवायचं आहे.
तुमच्याकडे जर ओव्हन नसेल तर तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये ते भांडं 15 मिनटं प्रीहीट करून त्याच्यावरती बेक करण्यासाठी हा पदार्थ ठेवू शकता. अशाच पद्धतीने 200 डिग्री सेल्सिअसवरती 20 मिनिट ही खारी मी बेक करून घेतलेली आहे. तुम्ही इथं पाहत असाल, मी इथं ठेवून दिलेली आहे खारी बनवण्यासाठी. अशा पद्धतीने 20 मिनिटांनंतर आपली खारी तयार झालेली आहे. चहासोबत खायला अगदी कुरकुरीत लेयर्सवाली ही खारी बनलेली आहे. व्हिडिओ नक्की ट्राय करा.